मी Suvarna. विस्मृतीत गेलेले गीत या सदरात आपण जी जुनी गीत आहेत ते ऐकत आहोत, त्याचा लाभ घेत आहोत. दोन गीतं आपण सेंड केलेली आहेत. आजचं तिसरं गीत आपलं आहे आणि हे जे गीत आहे हे म्हणजे जो सूर्यनारायण आहे, सूर्यनारायण उगवल्यानंतरचं जे दृश्य आहे ते किती मनमोहक असतं. सोनेरी सुवर्ण किरणं या पृथ्वीवर आलेली असतात. खूप छान आल्हाददायक अशी वातावरण असतं आणि अशा या वातावरणातलं आज आपण एक गीत ऐकणार आहोत. उगवला नारायण, उगवला नारायण. चला तर मग ऐकूया आपण हे गीत.
उगवला नारायण लाल शेंदराच्या खापा, फुले अंगणात चापा. उगवला नारायण चढे झाडा जुडावरी, तेज पडे चुड्यावरी. उगवला नारायण आला पहाड फोडून, दिले सुरुंग लावून. उगवला नारायण सारी उजळे दुनिया, किती लावाव्या समया. उगवला नारायण तिरीप पिवळी छान, हासे मखमल रानो रान, हासे मखमल रानो रान. देवा सूर्य नारायणा नित्य नेमाने उगवा. देवा सूर्य नारायणा नित्य नेमाने उगवा. मया कपाळीच कुकू, मया कपाळीच कुकू, साता जन्मात टिकवा. कपाळीच कुकू साता जन्मात टिकवा. उगवले नारायण अवघ्या पृथ्वीचा राजा. उगवले नारायण अवघ्या पृथ्वीचा राजा. त्याही नाव नमस्कार दोई हातान ग माझा. केला नमस्कार दोई हातान ग माझा. देवा सूर्य नारायणा नित्य नेमाने उगवा. सकाळी उठून हात भरल शेणान. सकाळी उठून हात भरल शेणान. कपाळीच कुकू बडक्या मारत मेनान. कपाळीच कुकू बडक्या मारत मेनान. लगनाचा देव कसा पुरवीचा राजा. लगनाचा देव कसा पुरवीचा राजा. चोळी लुगड्याचा छंद, चोळी लुगड्याचा छंद, चोळी लुगड्याचा छंद पुरविला माझ्या. देवा सूर्य नारायणा नित्य नेमान उगवा. लगनाचा जोडा कसा देवा धर्मावानी. लगनाचा जोडा कसा देवा धर्मावानी. नको देऊ पोरी डाव्या हातान तुफानी. नको देऊ पोरी डाव्या हातान तुफानी. दुबळी मी देवा मला दुबळ राहू दे.
काय मग कसं वाटलं गीत? गीत ऐकून प्रसन्न झाला असाल हो ना? हो, अगदी नक्कीच झाला असाल, कारण गीतच असं आहे की अगदी भावस्पर्श करणारं असं गीत आहे, मनाला स्पर्श करणारं असं हे गीत आहे. अतिशय आल्हाददायक, अतिशय शांत अशा आवाजातील हे गीत आहे आणि याचे स्वर, याचं वाद्य अतिशय मनाला भावणारं असं आहे वाद्य आहे. पहाणा, सूर्यनारायण नुकताच उगवलेला आहे आणि उगवतीचा सूर्य, ते वातावरण, तांबूस किरण जमिनीवर आलेली आहेत आणि ही तांबूस किरण म्हणजे जणू काय सुवर्ण सोनेरी पहाट झालेली आहे. सुवर्ण किरणच ही आहेत आणि सुवर्ण किरण अंगणामध्ये आलेली आहेत. अगदी ओटीवर त्या सोनेरी सुवर्ण किरणांनी मंदिराचा कळस अगदी उजळून निघालेला आहे आणि तुळससुद्धा अगदी हिरवीगार अशी झालेली आहे. जणू तुळशीच्या मंजिरा ज्या आहेत त्या अगदी हसत आहेत, आनंदी आहेत, उत्साही आहेत असं जाणवत आहे. नुकतीच प्रभा फाकलेली आहे आणि अंगणी दारामध्ये प्राजक्ताचा सडा पडलेला आहे. जणू मोती पोवळ्याच्या राशीच अगदी या दारामध्ये आलेली आहे आणि ही स्त्री अगदी संसारी खुश आहे, सुखी आहे. अगदी धनधान्यानं हिचं घर भरून निघालेलं आहे, अगदी उजळून निघालेलं आहे. अशी ही एक स्त्री आहे. सूर्यनारायण दाराशी आला की सकाळची सगळ्यांचीच लगबग सुरू होते. मग ते झाडू मारणं, सडा शिंपडणं, रांगोळी काढणं, देवपूजा करणं, सकाळची जी कामं आहेत ती सगळ्यांची अगदी लगबग चाललेली असते. गायी वगैरे अगदी शेताकडे जातात चरण्यासाठी, पक्ष्यांची किलबिल चालू असते. अतिशय प्रसन्न आल्हाददायक वातावरण, मनाला अगदी प्रसन्न करणारं असं हे वातावरण असतं. अगदी उत्साही असं वातावरण असतं आणि या अशा वातावरणात सकाळी अगदी मनाला प्रसन्नता वाटते. मग ती पशु पक्षी वेली यांची जणू अगदी घाईच उडालेली आहे असं जाणवतं. असं हे सकाळी उगवलेला तो सूर्यनारायण, ते तांबूस किरण अगदी मनाला एक गारवा देऊन जातात. अवघ्या सृष्टीचा राजा या पृथ्वीवर राज्य करण्यास आलेला आहे. हा सूर्यनारायण उगवलेला आहे. याला मी हात जोडून नमस्कार करत आहे. सदैव माझ्या संसारात यानं सुख समृद्धी अगदी भरभरून दिलेली आहे, त्यामुळे याला माझं त्रिवार असं वंदन आहे. आणि यामुळेच माझ्या कपाळावरील कुंकवाचं तेज अगदी सूर्य नारायणाप्रमाणे झळाळत आहे.